झालेली नीट परीक्षा रद्द करावी अशी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या नीट परीक्षेचा पेपर याआधीच फुटला होता. त्यामुळे गत बारा सप्टेंबरला झालेली नीट परीक्षा रद्द करावी अशा विनंतीची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आहे. जोवर सदर याचिकेचा निकाल लागत नाही तोवर नीट परीक्षेचा निकाल जाहीर केला जाऊ नये आणि पुन्हा परीक्षा घेतली जावी अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. टीईटीच्या तारखेमध्ये बदल. राज्य सरकारच्या परीक्षा परिषदेकडून घेण्यात येणाऱ्या टीईटी परीक्षेच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला असून आता ही परीक्षा तीस ऑक्टोबर रोजी पार पडणार असल्याचं शिक्षण विभागाने सांगितलं आहे. वसंतराव नाईक विमुक्त जा विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाची यापूर्वीची रुपये पंचवीस हजार रुपयाची थेट कर्ज योजनेची मर्यादा आता एक लाख रुपयेपर्यंत वाढवण्यात वाढवण्यात आली आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळातील रिक्त पदे भरण्यासही बहुजन कल्याण मंत्री विजय वडेट्टीवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील रस्त्यावरील खड्ड्याबाबत आज होणार मोठा निर्णय. राज्यातील रस्त्यावरील खड्ड्यामुळे नागरिकांना त्रास होऊ लागल्याने त्याचे पडसाद आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतही उमटले आहेत. त्यामुळे केवळ अधिकाऱ्यांवर तात्कालिक कारवाई करून भागणार नाही, तर रस्त्याच्या दर्जाबाबत जबाबदारी निश्चित करावी लागेल, अशी भावना अनेक मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. आता लहान मुलांनाही मिळणार कोरोना लस. देशभरात कोरोनाविरोधातील लढाई सुरू आहे. तसेच कोरोनावरील लसीकरण देखील वेगाने सुरू आहे. आतापर्यंत अठरा वर्षावरील लोकांना लसीकरण केलं जात होतं. आता देशातील लहान मुलांना देखील लसीकरण केलं जाणार आहे. यासाठीची तयारी सुरू सुरू झाली आहे. आता लहान मुलांना कोरोनापासून सुरक्षित करण्यासाठी कोविड लसीकरणाची ट्रायल सुरू झाली आहे. अक्षय कुमारच्या सूर्यवंशी या प्रदर्शनाचा मुहूर्त ठरला. यापूर्वी सूर्यवंशी हा चित्रपट तीस एप्रिलला प्रदर्शित होणार होता. त्यानंतर पंधरा ऑगस्टच्या तारखेचीही चर्चा झाली. पण कोरोनामुळे उद्भवलेल्या परिस्थितीमुळे चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली होती. आता मात्र हा चित्रपट दिवाळीमध्ये प्रदर्शित होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्यात पुढील चार दिवस पावसाचा जोर कायम. डॉक्टर रामचंद्र साबळे, हवामान अंदाज तज्ज्ञ यांनी हा अंदाज व्यक्त केला आहे. आज आणि उद्या पावसाचा जोर कायम राहील. ही परिस्थिती कायम राहिली तर एक ऑक्टोबरपासून हवेच्या दाबात वाढ होईल आणि त्यानंतर नैऋत्य मान्सूनचा जोर कमी होण्याची शक्यता हवामानतज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केली आहे. सिम कार्ड घेण्याच्या नियमामध्ये झाला बदल. भारतातील अल्पवयीन मुलांना सिम कार्ड दिले जाऊ नये असे दूरसंचार विभागाने म्हटले आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की आता अठरा वर्षाखालील कोणतीही व्यक्ती देशातील कोणत्याही दूरसंचार ऑपरेटर ऑपरेटरकडून सिम कार्ड खरेदी करू शकणार नाही. साधारणपणे असेही म्हटले जाते की एखादी व्यक्ती त्याच्या नावावर जास्तीत जास्त नऊ सिम कार्ड खरेदी करू शकते. मात्र तसे नाही, एखादी व्यक्ती त्याच्या नावावर जास्तीत जास्त अठरा सिम कार्ड देखील खरेदी करू शकते. सोन्याच्या दरात गेल्या काही दिवसापासून घसरण सुरू आहे. गुड रिटर्न्स वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार आज सोन्याचे दर स्थिर आहेत. मात्र आजही बावीस कॅरेट सोन्याचे दर शेहेचाळीस हजारापेक्षाही कमी आहेत. गुड रिटर्न्स वेबसाईटनुसार मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर पंचेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये प्रति तोळा आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा शेहेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये इतका आहे. महिला पोलिसांना मोठा दिलासा, आता आठ तासच ड्युटी. महाराष्ट्र सरकारने महिला पोलिसांच्या कामाचे तास बारा तासावरून आठ तासावर आणण्याचा निर्णय घेतल्याची माहिती पोलीस महासंचालक संदीप पांडे यांनी दिली आहे. या निर्णयामुळे महिला पोलिसांना दिलासा मिळाला असून त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. वडाळा येथील डॉक्टरांना खंडणीच्या उद्देशाने अपहरण करून लुटलेल्या सात आंतर आंतरजिल्हा दरोडेखोरांच्या चार दिवसात मुसक्या आवळण्यात आल्या. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे दवाखाना आणि पेट्रोल पंप असणाऱ्या डॉक्टर अनिल कुलकर्णी यांचे अपहरण करून पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे वीस रुपयांना लुटून एक कोटीची खंडणी मागणाऱ्या सात आरोपींना अटक करण्यात सोलापूर ग्रामीण एल सी एल सी बीला यश आले असून त्यांच्याकडून दोन लाख पन्नास हजार रोख रकमेसह आठ लाख तेरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.